आता मोबाईल खेळणार नाही ना तू, आता मोबाईल देऊन टाकणार आहे.
नको, एवढं पण नको.
मोबाईल शिवाय नाही राहू शकत हा.
झालं ना रे,
ते नाही ना.
हे आमच्या आत्या आहेत, सर्वांच्या एकच लाडक्या आत्या आहेत आमच्या. <laughs> येस, नाही खरंच मामा आमचे खरंच मोठे सोशल वर्कर आहेत सर्व. आता थोडा कमी झाला पाऊस, पण सकाळपासून मस्तपैकी पाऊस पडत होता, खूप जोरात होता पाऊस.
खूप कठीण आहे पुरणाची पोळी, खापरावरती तर खूप कठीण आहे. Hello everyone, welcome back to our channel. आणि आम्ही आता आमच्या गावावरून काजीपुऱ्यावरून निघालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या आत्यांकडे, यांच्या आत्यांकडे चाललो आहे. तर खूप छान वाटलं, आम्ही सगळे एकत्र आलो होतो, तिथे सगळे भेटलो, जेवलो, शेतात गेलो, खूप छान वाटलं. बोला दादा, तुम्हाला कसं वाटलं?
अच्छा, आम्हाला सुपर वाटलं गाडीमध्ये.
दादाचा बर्थडे पण छान सेलिब्रेट झाला ना?
ट्विनिंग झाली आज तर.
काल एन्जॉय झाला,
छान झाला.
एन्जॉय केलं, मजा येते सगळ्यांची.
एन्जॉय, खूप एन्जॉय केला. हो, असं सगळं एकत्र आले की खूप छान वाटतं.
आणि डेकोरेशन पण मस्त होतं.
खूप भारी वाटलं.
जेवण छान होतं कालचं.
हो, कॉल आला दादांना, आत्यांचाच कॉल येतोय की कुठपर्यंत पोहोचले असं.
हॅलो.
आत्या वाट बघतायत कुठपर्यंत
आत्या आमची वाट बघतायत.
नाही नाही नाही, काय पण काय
आले, कुठपर्यंत आले.
हो.
आपल्याला मटण खाणार का?
नाही बाळांनो,
आमच्यासोबत काकू पण येत आहेत.
आज
नाही बोलले सर्व.
आज
नाही.
आत्या विचारतायत नॉनव्हेज
नॉनव्हेज.
नाही नाही, नॉनव्हेज नाही.
खाणार आहेत का? पण आज काय मंगळवार आहे वाटतं ना?
हो, नाही, मंगळवारी म्हणायचं
हा,
आज नाही चालणार,
ना.
तर मग मंगळवार आहे म्हणून मग आम्ही नाही खाणार आहोत.
मंगळवार आहे, मंडे. नाही रे, ट्युजडे.
ट्युजडे.
ट्युजडे आज.
ट्युजडे आज आज नाही चालणार, पप्पा पण नाही खाणार.
पप्पा पण नाही खात,
<laughs>
आपण पण नाही खाऊ शकत.
तर आमच्यासोबत आमच्या काकू पण येणार आहेत.
आज जाऊ दे, दुसरं बनव, पनीर बिनीर.
आम्ही सगळेच चाललोय.
काका गेले पुढे.
हो, काका पुढे गेले कारण गाडीत ऍडजस्ट नसतो झालो आम्ही सगळे, त्याच्यामुळे.
चालेल, बाय. संपला फोन.
आमच्या आई पुढे बसले आहेत.
हो, आई बसलेत पुढे.
आणि इथे बाजूला.
हो, मजा आली खरंच खूप.
खरंच छान मजा आली. या दोघांनी खूप मजा आणली.
वेळ कुठे गेला ते कळलंच नाहीये.
हा, वेळ कुठे गेला ते नाही कळलं.
काहीच कळलं, 3 दिवस कुठे गेले निघाले काहीच समजलं नाही.
हो.
2 दिवस तर आपण बाहेर होतो.
हो, घरात राहिला असं मिळालंच नाही, कामातच वेळ गेला.
असं म्हणजे असं काय मिळालं नाही. हा, असं वाटत होतं राहावंसं, पण आता सुट्टी नाही आहे, प्रॉब्लेम तो आहे, नाही तर राहिलो असतो.
हो, खूपच.
छान वाटतं.
आज तर पूर्ण दिवसच गेला.
हो, आणि जेवण काय जात होतं, बापरे, खूप भुका लागत होत्या.
हो, जेवण खूप म्हणजे चव पण खूप छान लागते इकडे आपण जे बनवतो ते,
हो,
खातच होतो आपण.
आणि फ्रेश भाज्या मिळतात सगळ्या, ते खायला खूप चांगलं, म्हणजे खूप छान मजा येते.
शेवट बहिणींनी बनवलं.
आपल्या इथे गुळाची चहा मेन.
हा,
मेन गुळाचा चहा होता आमचा.
रोज रोज.
<laughs> गुळाचा म्हणजे, हो, म्हणजे जो गुळाचा चहा आपण तिकडे
बापुटी सारखा.
प्रॉपर.
बनवतो ना तो फाटतो म्हणजे.
हा, खूप छान आहे इकडचं, कारण म्हणजे खाल्ल्यासारखं वाटतं पण.
हो हो, प्युअर
हो,
आपल्याकडे आपण नेहमी पिशवीचं खातो, म्हणजे दूध घेतो ना त्याच्यामुळं.
मिळतं.
आपण आलं टाकतो, वेलची टाकतो, तरी चहाचा टेस्ट येत नाही.
हा, याच्यात काहीही नाही, दुधामुळे म्हणजे चव.
चव, हो.
चांगला, खूप छान एक्सपिरियन्स होता आमचा, खूप मजा आली आम्हाला. नंतर घरी गेल्यानंतर आठवेल की आम्ही असं रात्री जेवलो, इकडे गेलो, तिकडे गेलो.
नंतर ब्लॉग बघणार परत.
<laughs> नंतर हो, परत बघणार ब्लॉग आम्ही.
ब्लॉग बघून मिस करू आम्ही.
हो, ब्लॉग बघून मेमरीज.
मेमरीज.
आता त्याला जोरात अभ्यास करायचा, 10वीचं वर्ष आहे,
हां,
हा, 10वीचं वर्ष.
म्हणून त्याला आता रिफ्रेशमेंट झालेली आहे. आता तो अभ्यासाला लागणार.
ब्लॉग मध्ये मला मार्क्स पण सांगणार आहे.
काय
ब्लॉग मध्ये मार्क्स पण सांग.
मार्क्स.
नाही, मार्क्स चांगलेच आहेत तुझे, अजून वाढवायचे आहेत, कळलं का?
अच्छा, पहिलेच कॉन्फिडन्स देतो दादा.
दादा तुम्हाला मोटिवेट करतात.
काय
हा,
नाही आता
Thank you.
thank you सर्वांना मोटिवेशनसाठी आणि जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पण. ठीक आहे, ते आणायचेच आपल्याला.
मग आता मोबाईल खेळणार नाही ना तू, आता मोबाईल देऊन टाकणार आहे.
नको, एवढं पण नको.
<laughs> मोबाईल शिवाय नाही राहू शकत.
मोबाईल काय करणार आहे आता?
मोबाईल
आता
मोबाईल शिवाय नाही राहू शकत.
अभ्यासासाठी आहे.
तो झाला ना रिफ्रेश,
ते अभ्यासासाठी आहे आणि
साठी मोबाईल.
मम्मी जवळ देऊन द्यायचं.
नाही नाही, ते होणारच नाही.
मोबाईल देऊन टाकणार आहे, गाडी मागणार नाहीये.
<laughs> हा, गाडी नाही मागणार.
स्कूटी थोडी कमी चालवणार आहे.
हा.
सुट्टी दादा
लायसन्स आहे का दादा तुमच्याकडे?
सांगून देऊ आम्ही मोबाईल.
नाहीये.
मग इलिगल आहे ना, तुम्ही ड्रायव्हिंग करतायत. पकडलं कोणी तर, <laughs> पकडलं कोणी तर मग मम्मी पप्पाला फाईन बसेल.
ब्लॉग बंद करा. हॅलो पप्पा, पकडलं पोलिसांनी.
हे भारी होतं, हे भारी होतं.
वरून आदेश.
नाही.
बोला तुम्ही.
मग पप्पा काय बोलतील तिकडनं मग?
नींद दिसत.
पप्पा बोलतील बाळा चांगलं केलंस, चांगलं काम.
असं नाही बोलणार पप्पा.
नाही, तेच त्याला विचारतोय की काय म्हणणार
कसं बोलतील पप्पा?
हा.
पप्पा, काय बोलतील?
तुला कोणी गाडी घेऊन जायला सांगितले होते?
पप्पा वरून फोन लावून देतील, बोलून द्या म्हणे.
ओरडतील भरपूर.
पप्पा ओरडतील आधी.
पप्पा ओरड, काका ओरडतील पहिले तुम्हाला.
काय म्हणायचं?
हो, काकांना मिस करतोय.
काकांना मी हा ना, त्यांना आवडत होतो मस्त
आता आम्ही कामानिमित्त जात होतो, आमच्या इथे जवळच गाव आहे चोपडा, तिकडे आम्ही गाडीत काका असायचे, तर ते हसत होते आम्हाला, आम्ही मिस करतोय. पण काय करणार, आता गाडीत जागा नसल्यामुळे मग पर्याय नव्हता, मग त्यांना जावं लागलं. पण ते व्हिडिओ बघून त्यांना वाटेल की अरे मी यांच्याबरोबर यायला पाहिजे होतं,
चान्स मिस केला.
मिस केलं. ते जर आले असते तर साहू जास्त बोलला नसता.
अजून कृष्णा
हो
आपलं तोंड बंद राहिलं असतं.
कृष्णा पण राहिलाय.
हो, कृष्णा दादा, तेजूताई, काकू हे पण
कृष्णा आणि काकू राहिल्या आणि तेजू ते घरी राहिले.
ते गेले.
घरी राहिले.
कृष्णाला आम्हाला खूप आहे.
गाडीत जागा असती तर मग सगळेजण गेलो असतो मस्त.
तो थोडा नाराज झाला, पण आता काय,
हो,
बघू सेकंड.
ते जाऊन आले म्हणून ते नाही आले पहिले,
आम्हाला पण थोडं वाईट वाटत होतं.
आधी ती गेली ना म्हणून, आणि जवळ नाही ना परत येण्यासारखं.
जवळ नाही.
हो.
सो फायनली आम्ही आत्यांकडे पोचलो आहे. जरा बराच वेळ झाला, पण व्हिडिओ नाही करू शकलो, ब्लॉग नाही करू शकलो, कारण जरा आल्यावर सगळ्यांना भेटलो, बॅग वगैरे ठेवल्या, थोडा बसलो आणि म्हटलं आता ब्लॉग स्टार्ट करूया. तुम्हाला सर्वांना दाखवतो आत्यांचं घर आणि सर्वांना भेट घालून देतो. रात्र झाली म्हणून एवढं कळणार नाही, पण हे आत्यांचं घर आहे.
आत्या मामांचं घर. तर जस्ट ही एंट्री आहे. हे आमचे मामा, आत्यांचे मिस्टर रमेश बोरसे. ते प्राध्यापक होते आणि पॉलिटिक्समध्ये पण ते सक्रिय आहेत, राजकारणामध्ये पण ते सक्रिय आहेत. त्यांचे भाऊ या गावचे सरपंच आहेत. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
हाय करा, हाय सर्वांना. <laughs> मामा खूप छान बोलतात आणि सर्वांशी छान त्यांचं बोलणं वगैरे छान आहे. तुम्हाला कळेलच थोड्या वेळात. तर आता बाकीच्या लोकांना सर्वांना भेटूया आपण. ही दिव्या आहे, काकांची मुलगी. हाय कर दिव्या.
हाय.
आता डॉक्टरच्या फायनल याला आहे, आता तिचं कंप्लीट होईल. BHMS. हीच ती दिव्या जिला आम्ही मिस करत होतो. आणि काल सगळे होतो पण दिव्या नव्हती आणि आत्या आणि मामा नव्हते. तर दिव्या, मी तुला मिस केलं, तू पण मजा मिस केली आमच्यासोबत.
ऑफकोर्स, त्याच्यासाठी चालली मी आता परत.
येस, आता आपण करूया. त्या सगळेजण जेवायला बसलेत. या आमच्या आत्या आहेत. हां, या आमच्या आत्या आहेत. सर्वांच्या एकच लाडक्या आत्या आहेत आमच्या. त्यांच्याकडे आम्ही आज आलोय. सर्वजण मजा करतायत. ते बघा, जेवायला बसलो आता. चलो.
या जेवायला सगळ्यांनी.
हां,
सगळ्यांनी जेवायला या.
<laughs> येस. नाही, खरंच मामा आमचे खरंच मोठे सोशल वर्कर आहेत. सर्वांना मदत करतात, सर्वांशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि सर्वांशी त्यांचा संपर्क छान आहे.
तुला माहिती खरं सांग.
आणि भविष्यामध्ये त्यांना आपण नक्कीच सरपंच, आमदार वगैरे आम्ही तरी बघतोय की ते नक्कीच होतील. आमची अपेक्षा त्यांच्याकडे मोठी आहे. आमची मदत नेहमी आहे त्यांना खरंच. सगळं चविष्ट जेवण दिसतं. Good morning everyone. रात्री ॲक्च्युली मस्तपैकी झोप झाली, कारण आम्ही वरती टेरेसवरच झोपलो होतो. इकडे ॲक्च्युली धाबा म्हणतात वरच्या याला, टेरेसला आपण टेरेस म्हणतो मुंबईला वगैरे, पण इकडे धाबा म्हणतात. तर आम्ही तिकडे वरती झोपलो आणि वाटत होतं की पाऊस येईल, पण पाऊस रात्री नाही आला. पण आता जोरात पाऊस आहे. पण आमची झोप मस्तपैकी झाली. सगळं सकाळी आम्ही सगळे 6 वाजता उठलो आणि मग 7-7:30पर्यंत सगळं आवरलं, तोपर्यंत मग पाऊस आला. म्हणजे बरं झालं एकदम. आम्हाला टेन्शन होतं रात्रभर की पाऊस येईल, पाऊस येईल. झोप गप्पा मारल्या खूप सगळ्यांनी, सर्वजण सगळे एकत्र आलोय, तर खूप गप्पा झाल्या.
हॉरर मूवी बोलवतो.
आणि हा हे हॉरर सगळ्या गप्पा मारत होते, पण थोडं घाबरायला झालं काही जणांना, पण बाकी जणांना सगळे एन्जॉय करत होते सगळ्या गोष्टी ऐकून वगैरे वगैरे, आणि खूप मस्त आलं. फक्त रात्री काय झालं की रात्री आम्हाला वाटत की पाऊस येईल, कारण कालपासून वातावरण होतं, पण पाऊस नाही आला. मस्तपैकी झोप झाली. सकाळी आम्ही 6 वाजता सगळे उठलो, म्हणजे आत्या वगैरे सर्वजण आधी उठले 5-5:30ला, पण आम्ही सगळे म्हणजे साऊ आणि मी वगैरे सगळे लेट उठलो. पण मग 7पर्यंत आवरून झालं तोपर्यंत मग त्याच्यानंतर पाऊस पडला 7-7:30पर्यंत.
म्हणजे आता चालू आहे.
हां, आणि जो आता चालू आहे पाऊस. आणि आजचा प्लॅन असा आहे की येस, पण ती नॉर्मल puranpoli नाही, ती puranpoli खापरावरची puranpoli आहे.
puranpoli.
सगळे जे जे khandeshi आहेत त्यांना कळेल खापरावरची puranpoli, कारण बाकी सर्वांसाठी मी सांगतो की खापरावरची puranpoli खापर असतं, त्याच्यावरती खूप मोठी puranpoli करतात आणि ती आमच्या खानदेश भागात खूप फेमस आहे, सर्वांना आवडते.
ती प्रोसेस आम्ही उद्या.
आणि ती सर्वांना बनवता येत नाही ती, फार ठराविक लोकांना, म्हणजे जे आजी वगैरे आहेत किंवा आता आत्या जे मोठे लोक आहेत त्यांना ती बनवता येते, फार ठराविक लोकांना ती बनवता येते आणि खूप छान लागते, खूप सॉफ्ट असते आणि खूप मस्त लागते. आत्या खूप छान बनवतात आणि puranpoli आता बनवतात, तुम्हाला दाखवतो मी कशी असते खापरावरची puranpoli. तो चला बघूया आणि खाऊन पण बघूया.
हे उघडू का पुरण?
तर आता मी तुम्हाला बोललो होतो सर्वांना की आमच्या आत्या puranpoli बनवणार आहेत, खापरावरची puranpoli. तर आता त्यांनी सुरुवात केली आहे. आत्या हाय करा. या आत्या आहेत आणि या आजी आहेत, दोघीजणी मिळून बनवत आहेत puranpoli, खापरावरची puranpoli. आमच्याकडे फक्त आत्यांनाच येते बनवता puranpoli आणि खूप छान बनवतात.
प्रोफेशनल.
आता खाऊन मी तुम्हाला टेस्ट पण सांगतो.
हा, ते पण आहे.
जागृती इकडे काय बनवते? आंब्याचा रस.
हो, आंब्याचा रस बनवते.
जागृतीला नॉर्मल puranpoli येते पण खापरावरची नाही येत, म्हणून मग आता तिला आंब्याचा रस.
नॉर्मल पण नाही येत, नॉर्मल आई करतात.
हां, आई करते, शिकशील हळूहळू, काय नाही.
लाटू शकते मी फक्त, बाकीचं अजून काही केलं नाहीये मी, आईच करतात आमच्याकडे puranpoli.
हां, मामांनी पण बरीच अरेंजमेंट करून ठेवली, त्यांची पण धावपळ झाली जरा खापर वगैरे आणण्यापासून, कारण त्यांचं इकडे शिफ्टिंग चालू आहे. ते राहतात मजदीला, पण आता इकडे शिफ्ट झाले, नवीन घर बांधतायत. त्यांनी पण सगळी तयारी केली. धन्यवाद मामा. <laughs>
त्यांनी रात्री पण छान सोय केली झोपण्याची आम्हाला टेरेसवर.
हो, रात्री पण केली.
आम्हाला टेरेसवर झोपायचं होतं, मिळालं झोपायला.
दोघांनी छान केलं, आत्यांनी आणि मामांनी.
खूप छान झोपला.
छान हवा आहे.
हो,
कूलर पण नको नाही.
अहो नाही, मामालाच सांगतो, त्यांना हौस आहे, त्यांना लागतो एसी, तर म्हणे बसून बस.
ते कूलर आणि AC लागतच नाहीये. नाही, गरजच नाही इथे, खूप हवा आहे मस्तपैकी.
खरंच खूप हवा आहे छान.
नाही ना अजून.
पप्पांसारखं.
आमचा लाईटमॅन साऊ इकडे लाईट घेऊन बसलाय, बिचारा हेल्प करतोय, तो बसलाय इकडे, लाईट फ्लॅश मारतोय तो.
नोकरीवाला नाही,
पावसामुळे
नेमकं आता लाईट
जॉबवर आणि वहिनी त्या बी काही नाही असं.
पावसामुळे लाईट गेली.
काकू, तुम्ही फर्स्ट टाइम करताय का?
हा, शिर्तीवाला आहेत त्या.
फर्स्ट टाइम कर, फर्स्ट टाइम कर.
पण ते काही वय जास्त म्हणून करतील एवढं नाही.
हां.
छान वाटतंय.
बाहेर नाही.
मला आत्या काहीच काम सांगत नाही.
हो.
काकी आणि आत्याच काम करताय, जागृती. मी बसली स्टूलवर.
हा, गाडीवर बसतील तेव्हा दाखवतं ना.
आज आज खापरावरची puranpoli.
त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. आज खापराच्या पुरणपोळ्या खायला मिळणार आहेत आम्हाला.
हां.
खूप मजा येते.
पोर बी एवढी
सगळीकडे खापरावरची पोळी.
काय बाई शिरपूरले डॉक्टर.
ॲक्च्युली आईची तब्येत बरी नाही आहे, म्हणून मग तिला काही करायला देत नाही आहे, कारण तब्येत बरी नाही तिची.
एकच राहील.
सो ठीक आहे, एन्जॉय करून घे.
काय
हो, खरंच.
puranpoli खायची आता.
गदगद. असं बरोबर बरोबर बरोबर. बस बस बस, तेवढंच कर.
जागृती ट्राय करते आता puranpoli बनवण्याचा.
बस, एका बाजूला सरकवते आणि दुसरं करत.
आत्यांच्या गायडन्समध्ये जागृती शिकते.
हा, नरम डोळा घे. हा, बस.
त्यांच्या घराची मागची बाजू जी आहे, म्हणजे बॅकयार्ड बोलू शकतो किंवा घराची मागची बाजू, तर तिकडे असा व्ह्यू आहे. तर खूप छान वाटतं, मस्त वाटतं. आणि पावसाचं वातावरण आहे ना, म्हणजे पाऊस पडतोय तर एवढं छान झालं ना, मस्त, खूप भारी वाटतंय. सगळीकडे हिरवगार आणि मागे शेत आहे आणि म्हणजे मागची बाजू आहे घराच्या, तर खूप मस्त आहे खूप. सो अमोल जर ब्लॉग बघत असशील तर अमोल, तुला एक सांगायचं होतं की तू खूप लकी आहे की तुमचं जे गावचं घर आहे, काइंड ऑफ फार्म हाऊस आहे. तर म्हणजे तुला चांगलं आहे की तुम्ही लोक येऊ शकता सुट्टीमध्ये, तू आणि सायली दिदी. सो तुम्हाला म्हणजे इकडे थोडं रिलॅक्स आणि विकेंडला वगैरे राहू शकतो. किंवा ॲक्च्युली अमोल हा माझ्या आत्यांचा मुलगा आहे.
आणि म्हणून त्याला सांगतो की तू खूप लकी आहे की त्याचं घर खूप छान आहे इकडे. आणि हो, आम्ही तुम्हाला पण मिस करतोय. तुम्ही जर असतं तर अजून मजा आली असती, तुम्ही पण एन्जॉय केलं असतं, आम्ही पण एन्जॉय केलं असतं. पण ठीक आहे, आपण आता नेक्स्ट टाइम मस्त प्लॅन करू आणि येऊ आणि सगळे राहू आणि अजून मजा करू. आता तर मजा आलीच आहे, अजून मजा करू. सर्वांनी या जेवायला. तर आम्ही बसलो जेवायला, puranpoliचा आस्वाद घेतोय. तुम्ही पण घ्या व्हिडिओमधूनच. puranpoli, आमरस, भजी, आमटी, भात, पापड, लिंबू, सगळं छान जेवण आहे. आता खाऊन बघूया कशी आहे puranpoli. puranpoli एकदम छान झाली, मस्त झाली. आत्यांनी खूप छान बनवली. Thank you आत्या. छान puranpoli झाली, एकदम मस्त सॉफ्ट, खूप छान आहे. सगळं जेवण छान झालं एकदम.